तुम्ही कुठलं स्वप्न पाहताय? ही वाढती महागाई थांबणार की नाही? रोजच्या जगण्यातील वस्तूंवरील कर कमी होतील का? तो दिवस कधी येईल जेव्हा माझ्या कुटुंबातील प्रत्येकाला कुठल्याही आरोग्य यंत्रणेच्या ढिसाळ कारभाराला सामोरं जावं लागणार नाही आणि चांगल्या आरोग्य सुविधा वेळेत मिळतील? वाढत्या शैक्षणिक खर्चामुळे माझ्या मुलांच्या भविष्यात अडथळा तर निर्माण होणार नाही ना? पण मी हे विचार कुणाला सांगू? माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र.